नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता घरामध्ये सर्व शेतकरी जेवण करण्यासाठी बसलेले असतात आणि त्याच वेळेस आता ऋषिकेश आणि ओवी समोर असतात. इकडे जी काही ओवी असते ती आपल्या आईबाबांना बोलते की एकदा चांगला उखाणं होऊन जाऊ द्या. तर सर्वजण या ऋषिकेशला उखाणं घेण्यासाठी आग्रह करत असतात, कारण जानकीने ऑलरेडी उखाणा घेतलेला असतो. त्यानंतर ओवी बोलते की काय मग ऋषिकेश राव, होऊ द्या जाऊ द्या एखादा उखाणा, असं बोलल्यामुळे आता सर्वजण ह्या ओवीकडे बघतात. ऋषिकेश पण ओवीकडे बघतो. त्यानंतर आता अगदी छान प्रकारे ऋषिकेश हा उखाणा घेतो आणि त्यानंतर आता इकडे सर्वजण छान जेवण करत असतात. सगुणा पण छान जेवण करत असते. दुसरीकडे आता हा सारंग रूममध्ये एकटाच बसलेला असतो. सारंगला सर्व काही आपले हेडफोन कशा प्रकारे काढून घेतले आणि सर्व कशा प्रकारे समोर आलं हे आता या सारंगला आठवत असतं. ऐश्वर्या रूममध्येच असते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्याच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर ऐश्वर्या लगेच आता मोबाईल उचलते आणि डॅडा बोला असं बोलते. त्यावेळेस इकडे सयाजीराव लगेच बोलतात की तुम्ही आजची फेरीसुद्धा हरले, नेमकं काय चाललंय तुमचं? त्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या आता बोलते की अहो डॅडा, तुम्हाला माहीत आहे का काय झालं? त्या जानकीने माझी चोरी सर्वांसमोर पकडली, काय करू मी सांग ना. त्यावेळेस इकडे सयाजीराव बोलतात की मी त्यांचं कंबरडच मोडून टाकतो, त्यांना मारण्यासाठी माणसंच पाठवतो असं पण इकडे सयाजीराव ह्या ऐश्वर्याला बोलतात. तर ऐश्वर्या बोलते की करा करा, अहो डॅडा लगेचच्या लगेच माणसं पाठवा आणि त्यांचं कंबरडं मोडा, इतकं वैताग आणलंय त्यांनी. त्या जानकीला आता सरळ केल्याशिवाय आपल्याला दुसरा उपाय राहिलेला नाहीये असं पण इकडे ही ऐश्वर्या ही या आपल्या बाबांना सांगते. काही जरी झालं पुढच्या ज्या फेऱ्या आहे त्या स्पर्धेमधून तिला बाद करायचं आहे, त्या तिला खेळताच येणार नाही असं माझ्या डोक्यात आता प्लॅन केलेला आहे असं पण ही ऐश्वर्या सयाजीरावांना पुढील सर्व काही ठरलेला प्लॅन सांगते. सारंग आता सर्व काही ऐश्वर्याचं बोलणं ऐकत असतो. इकडे आता सयाजीराव पण सर्व या ऐश्वर्याचं बोलणं ऐकतात. ऐश्वर्या खूप भडकलेली असते. आता हे सर्व ऐकता सारंगच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येतो. आता सारंग बोलतो की हे तर खूप छान आयडिया आहे ऐश्वर्याची असं पण ही आयडिया आता ही सारंगला पण पटते. आणि इकडे सयाजीराव लगेच फोन टाकतात आणि लगेच बोलतात की काय होणार आहे ह्या पुरीचं काही समजेना. दुसरीकडे आता आपल्या जानकीने घरामध्ये जे काही शेतकरी बसलेले असतात त्यांना सर्वांना जानकी ही लाडू देत असते आणि तोंड गोड करा असं म्हणत असते. त्यावेळेस आता इकडे सगुणासुद्धा सर्वांना पाणी देत असते. सर्वजण खूप एन्जॉय घेत असतात, खूप खुशच असतात. तेवढ्यामध्ये सगुणा बोलते की आमचे ऋषिकेश दादा खूपच मस्त आहे. त्यानंतर आता जानकीला ऋषिकेश स्वतःच्या हाताने पेढा भरवतो आणि इकडे ऋषिकेश खूप खुश होऊन जानकीकडे बघतो. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये या जानकीच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर जानकी लगेच मोबाईल हातामध्ये घेते आणि तो फोन कुणाचा आलाय ते बघू लागते.
तर इकडे आता सर्वजण या जानकीकडे बघतात. आता आता हा ऋषिकेश सुद्धा इकडे हे पेढे वाटण्यामध्ये दंग झालेला असतो. तेवढ्यामध्ये आता जानकी मोबाईल हातामध्ये घेते आणि जानकीलाच मोबाईल हातामध्ये घेऊन इकडे साईडला निघून येते, कारण आता जानकीला ऋषिकेश समोर फोनवर बोलता येणार नसतं. त्यानंतर इकडे तर आता इकडे जानकी ही थोडीशी किचनमध्ये येते आणि हॅलो आई बोला ना असं बोलते. तर सुमित्रा बोलते की अगं जानकी, मला तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं गं. त्यावर इकडे सुमित्रा बोलते की अगं थोडासा प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे तो मला तुला सांगायचा, बाकी काही नाही. तर जानकी बोलते की आई काय प्रॉब्लेम झाला? अगं मला आपल्या घराविषयी थोडंसं बोलायचं आहे तुझ्याशी. आता जानकी खूप टेन्शनमध्ये येते. घराविषयी म्हणजे नेमकं आई काय बोलायचं तुम्हाला, सर्व काही ठीक आहे ना? असं पण इकडे ही जानकी जेव्हा ह्या आपल्या सुमित्राला सांगते त्यावेळेस इकडे लगेच हा सौमित्र तिथे येतो आणि सौमित्र आपल्या आईच्या कानाचा फोन घेतो. तेवढ्यामध्ये जानकी इकडे हॅलो हॅलो म्हणत असते. तर इकडे सौमित्र बोलतो की अगं आई, घर गहाण ठेवलेलं तू जानकी वहिनीला सांगायला निघालीस की काय? तर सुमित्रा बोलते की मग काय करू, आज ऐश्वर्यासुद्धा जी काय आजची फेरी होती ती हरली आहे, मग मला काळजी वाटते की आपलं घर जर हातून गेलं तर काय करायचं. तर सौमित्र बोलतो की आई, घर जरी गहाण ठेवलेलं असलं तरी पण मी आहे ना, तू नको ना काळजी करू, असं पण इकडे हा सौमित्र आपल्या आईला बोलतो. तर आता ही सुमित्रा बोलते की मला बोलू दे जानकीशी, मला जानकीशी बोलू दे. अगं तुला माहीत आहे का माझ्या मनातलं मी कुणाजवळ सांगू, सांग ना मला सोमी तू, असं पण इकडे ही सुमित्रा आता ही आपल्या सोमीला सांगते. त्यानंतर आता सोमी बोलतो की मला एक म्हणायचा, अगं तू जर सांगायला गेली ना तर वेगळाच काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. घर जर गहाण ठेवलं, हे जर सर्व सत्य त्यांना समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आई तू माझं ऐक, दादा व ऋषिकेशचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे प्लीज तू माझं ऐक, असं पण सौमित्र आता ह्या आपल्या आईला बोलतो. तर आई बोलते की खरोखर सोमी तू जे बोलतो ते बरोबर बोलतो. त्यानंतर आता इकडे सोमी लगेच आपल्या आईचे हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की आई हे घर आपलं आहे आणि आपलंच राहणार आहे, त्यामुळे तू टेन्शन फ्री राहा, असं पण सोमी आता ह्या आपल्या ह्या सुमित्राला बोलतो. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की अरे परंतु घर जर हातातून गेलं तर काय करायचं? तर सोमी बोलतो की मी आहे, तू टेन्शन घेऊ नको, असं पण सोमी आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे जानकीचा फोन पुन्हा सुमित्राच्या मोबाईलवर येतो. तर सोमी आता लगेच आपल्या आईला तो फोन देतो. तर आता इकडे ही जानकी बोलते की आई तुम्ही विषय का बदलला? कारण आता सुमित्राने विषय चेंज केलेला असतो, कारण सारंगने सांगितलेलं असतं. जानकी विचार करते की नक्कीच यांनी विषय का बदलला, काहीतरी प्रॉब्लेम आहे, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते आणि फोन ठेवते.
इकडे आता ऋषिकेश आपल्या जानकीजवळ येतो आणि जानकीला बोलतो की काय ग, कुणाचा फोन होता? तर जानकी बोलते की काही नाही, कंपनीचा होता. आता इकडे जानकी ऋषिकेश पुन्हा सर्व शेतकऱ्यांकडे घरामध्ये येतात. तर आता सगुणा व हा गुलाब जो असतो तो या ऋषिकेश जानकीला बोलतो की आता आता तुम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार, कारण आम्हाला सर्वांना ऐश्वर्याचा हरलेला चेहरा बघायचा आहे, असं पण इकडे आता सगुणा, गुलाब आणि सर्व शेतकरी आपल्या जानकी ऋषिकेशला बोलतात आणि सर्वजण जानकी व ऋषिकेशचा जय जयकार करतात. तर आता इकडे सर्वजण बोलतात की चला आता तुम्ही निवांत झोपा, आपण उद्या स्पर्धेच्या ठिकाणी तर भेटणारच आहे. तर इकडे ऋषिकेश व जानकी हो असं बोलतात आणि सर्वजण आता ऋषिकेश जानकीच्या घरातून बाहेर पडतात. ओवी आपल्या आईबाबांना मिठी मारते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता जानकी व ऋषिकेश छान प्रकारे तयार होऊन इकडे स्पर्धेच्या ठिकाणी निघलेले असतात. जानकी ही सगुणा आणि गुलाबला ओवीला स्कूलमधून आणण्यासाठी फोन करत असते आणि घराला लॉक पण लावते. ऋषिकेश पण तयार होऊन इकडे बाहेर बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे जानकी ही आपल्या पायामध्ये सॉक्स घालत आता बूट घालून तेथून निघणार असते. तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की चल पटकन आवर. त्यावेळेस इकडे जानकी व ऋषिकेश पटकन आता या स्पर्धेच्या ठिकाणी जात असतात. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश व जानकीच्या घराच्या बाहेर एक गाडी येते. तर ती गाडी आता ही जानकी बघते आणि बोलते की कुणाची गाडी आहे ही? हा व्यक्ती गाडीच्या खाली उतरतो आणि बोलतो की आपण जानकी आणि ऋषिकेश रणदिवेच का? तर जानकी ऋषिकेश हो असं बोलतात. त्यानंतर हा बोलतो की मी श्री व सौच्या ऑर्गनायझर टीमकडून आलेलो आहे, माझं नाव आहे शशिकांत. त्यावेळेस आता जानकी बोलते की परंतु तुम्ही असे कसे आले इथे, स्पर्धा कॅन्सल झाली आहे का? तर हा शशिकांत बोलतो की नाही, आज थोडा गेम वेगळा आहे, त्यामुळे हे सांगायला आज मी इथे आलो आहे आणि प्रत्येकाचे गेम्स वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले आहेत आणि प्रत्येक कपल्सला गाडी ही घेण्यासाठी पाठवलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला घ्यायला इथे आलो, बाकी काही नाही, असं पण शशिकांत ह्या ऋषिकेश जानकीला सांगतो. तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की परंतु त्या बाबतीत आम्हाला अजून काहीच कळवलेलं नाहीये. आता हा व्यक्ती बोलतो की चला पटकन, टाइम होतोय. तर जानकी खूप हुशार असते. जानकी बोलते की तुमचं I D card दाखवा आम्हाला. तर आता हा व्यक्ती आपलं I D card दाखवतो. तर जानकी व ऋषिकेश ते I D card बघतात आणि तेवढ्यामध्ये ते I D card पुन्हा आता जानकी त्या शशिकांतच्या हातात देते आणि ते I D card खाली पडतं. तर आता हा शशिकांत पुन्हा ते घेतो आणि बोलतो की चला पटकन, उशीर होतोय. जानकी व ऋषिकेश पुन्हा एकमेकांकडे बघतात, कारण थोडासा प्रॉब्लेम असल्याचं जानकीच्या लक्षात येतं. परंतु आता नाईलाजाने जानकी व ऋषिकेश त्या गाडीमध्ये बसण्यासाठी गाडीच्या जवळ येतात आणि दोघे गाडीमध्ये बसतात. तर शशिकांत आता त्या दोघांनाही घेऊन गाडीमध्ये बसून तेथून जात असतो. तेवढ्यामध्ये इकडे श्री आणि सौची जी काही ही स्पर्धा जिथे असते तिथे सारंग आणि ऐश्वर्या गाडीमध्ये बसून येतात.
त्यानंतर आता सौमित्र व अवंतिका सुद्धा गाडीमध्ये बसून आलेले असतात. ही सारंग आणि ऐश्वर्या गाडीच्या खाली उतरतात. इकडे आता स्वामी व अवंतिका सुद्धा गाडीच्या खाली उतरतात आणि दोघे एकमेकाकडे बघत राहतात. सर्व शेतकरी जे असतात ते सुद्धा आता या श्री आणि सौच्या स्पर्धेच्या ठिकाणी आलेले असतात. इकडे जानकी व ऋषिकेश तर दुसऱ्याच गाडीमध्ये असतात. आता सारंग व ऐश्वर्या सर्व शेतकऱ्यांना नमस्कार करत समोर आलेले असतात. तेवढ्यामध्ये आता सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तर अँकरजी अंशुमनजी बोलतात की चला आता सर्व काही कपलचे इथे स्वागत होत आहे. आता सौमित्र व अवंतिका सुद्धा छान एंट्री मारत तिथे येतात. सारंग व ऐश्वर्या सुद्धा तिथे आपल्या जागेवरती जाऊन बसतात. परंतु आता ऋषिकेश आणि जानकी काही अजून तिथे आलेले नसतात. त्यानंतर आता इकडे जानकी व ऋषिकेश हे इकडे बसलेले असतात. ते बोलतात की नेमकं हे काय सुरू आहे, मला तर काही समजेना, असं पण जानकी व ऋषिकेश दोघे एकमेकाकडे बघत बोलत असतात. आणि ज्या ठिकाणी ऋषिकेश आणि जानकीला आणलेलं असतं तिथे आता हा शशिकांत बोलतो की नेमकं इथे आम्हाला कशाला आणलं. त्यावेळेस तिथे कुणीच नसतं. तिथे फक्त ऋषिकेश आणि जानकी दोघेच असतात आणि दुसरे दोन अँकर असतात. आता इकडे हा सर्व गेम ह्या ऐश्वर्याचा असतो. हे सर्व आता जानकीच्या लक्षात आलेलं असतं. तर आता जानकी ऋषिकेशला बोलते की अहो अशी कुठे निर्जळ ठिकाणी कुठे स्पर्धा असणार आहे का? अँकर नाहीये, जज नाहीये, पब्लिक नाही, माणसे नाहीत आणि ही कोण माणसे आहे? आपण तर यांना आतापर्यंत बघितलं पण नाही. मला तर विचित्रच वाटतं हे सर्व, असं पण जानकी ऋषिकेशला हळूहळू बोलत असते. ऋषिकेश ऋषिकेश बोलतो की मी यांना आतापर्यंत स्पर्धेच्या ठिकाणी कधी बघितलेलं पण नाही आणि कमिटीत सुद्धा कधी बघितलं नाही, असं पण ऋषिकेश जानकीला बोलतो. तर जानकी बोलते की मला तर वाटते हा वेगळाच काहीतरी खेळ सुरू आहे. त्यानंतर आता इकडे अँकरजी जे असतात ते बोलतात की चला आता सर्व कपल्स आलेले आहे, परंतु एक कपल्स इथे आलेले नाही. ते सर्वांचं अगदी हार्दिक स्वागत. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. इकडे सौमित्र व अवंतिका बोलतात की जानकी व ऋषिकेश अजून का आले नाही? त्यानंतर आता अँकर बोलतात की आतापर्यंत खूप काही फेऱ्या झाल्या, सर्व काही ड्रामा झाले, सर्व काही झालं, परंतु अजून काय अंतिम निकाल लागलेला नाहीये, असं पण इकडे आता हा अंशुमनजी सर्वांना सांगत असतो. तेवढ्यामध्ये आता जानकी या आपल्या ऋषीला बोलते की तुमच्याकडे कमिटीचा नंबर आहे का? त्यावेळेस इकडे आता ऋषिकेश तो नंबर बघू लागतो. तेवढ्यात आता शशिकांत तिथे येतो. शशिकांत बोलतो की तुम्हाला तुमचा फोन इकडे सबमिट करावा लागणार आहे, कारण कुठल्याही प्रकारची चिटिंग होऊ नये म्हणून. तर आता इकडे ऋषी लगेच बोलतो की आतापर्यंत पाच फेऱ्या झाल्या, अजूनपर्यंत आमचा फोन कधीच मागितला नाही आणि तुम्ही आज हा फोन मागताय. तर आता इकडे हा शशिकांत बोलतो की अहो अहो हा फोन स्विच ऑफ करून टाका आणि राहू द्या, तुमच्याजवळ काही प्रॉब्लेम नाही, चला आपल्याला गेम खेळायचा आहे, असे पण शशिकांत आता या ऋषिकेशला बोलतो. तर आता दुसरीकडे ह्या श्री आणि सौच्या स्पर्धेमध्ये अजून सहा नंबरची जोडी आलेली नाहीये, थोड्या वेळ थांबा, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल असे आता बोलतात. तेवढ्यात मॅडम बोलतात की असं किती वेळ होल्ड करून ठेवणार आहे सर्वांना.
आता इकडे मेन जज साहेब जे असतात ते बोलतात की त्यांना फोन लावा आणि विचारा किती वेळ लागणार आहे. तेवढा सुनील लगेच आता हे ऋषिकेशच्या मोबाईलवरती फोन लावू लागतो, परंतु ऋषिकेशचा मोबाईल स्विच ऑफ करून टाकलेला असतो. तर आता सर्वजण एकमेकांशी कुजबूज करू लागतात. तर सुनील लगेच बोलतो की दोघांचाही फोन not reachable लागतोय, काय करायचं? आता सारंग व ऐश्वर्या खूपच खुश होतात. सौमित्र व अवंतिका टेन्शनमध्ये येतात. जज साहेब बोलतात की अजून दहा मिनिटे थांबा, मग आपण बघूयात. की अंशुमन बोलतात की आतापर्यंत जी काही जोडी आहे ती टॉपरवर होती, अगदी जिंकायच्या स्पर्धेमध्ये अगदी एक नंबरला होती, ती जोडी अजूनपर्यंत इथे खेळायला पोहोचलेली नाहीये, त्यामुळे थोडा वेळ थांबा असं मला वाटतंय, असं अँकरजी सर्वांसमोर बोलतात. ऐश्वर्या लगेच उठून उभी राहते. ऐश्वर्या बोलते की अहो ते आलेच नाही, किती वेळ वाट बघणार आहेत तुम्ही, त्यांना इंटरेस्टच नाही वाटतं, ते माघार घेणार असतील म्हणूनच ते आले नाही तिथे, असं पण इकडे ही ऐश्वर्या सर्वांसमोर बोलते. बाकीच्या ज्या सहा जोड्या असतात त्या बोलतात की अगदी बरोबर बोलतात वहिनी. तर सौमित्रा व अवंतिका लगेच उठून उभे राहतात आणि बोलतात की असं का वाटेल ग त्यांना, जी जोडी प्रत्येक गेममध्ये जिंकलेली आहे, प्रत्येक टॉपरला गेलेली आहे आणि तिला का असं इंटरेस्ट नाही असं बोलतेस तू, असं पण अवंतिका ह्या ऐश्वर्याला बोलते आणि तिला गप्प करते. तर जज साहेब बोलतात की त्यांचा इंटरेस्ट आहे हे बरोबर आहे, परंतु ते आत्ता कुठे, असं पण इकडे जज साहेब सर्वांसमोर बोलतात. तेवढ्यात मॅडम लगेच बोलतात की त्यांचं काही कम्युनिकेशन पण नाही आहे की त्यांना उशीर होणार की नाही, सर्वांचा वेळ वाया जातोय. तर आता ऐश्वर्या लगेच बोलते की ओ एक्झॅक्टली मॅम, किती वेळ वाया गेला, वेळेला खूप महत्त्व आहे, असेही ऐश्वर्या सर्वांसमोर बोलते. सचिन भाऊ आणि शेतकरी कुजबुजू लागतात की नेमकं ऋषिकेश दादा आणि वहिनी गेल्यात कुठे. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की अहो आपण तर खूप वेळची वाट बघतोय. नाईक सर मला सांगा की ह्या गेमचा रूल काय आहे, तुम्ही काय सांगितला स्पर्धकांनी स्पर्धेच्या ठिकाणी अगदी वेळेमध्ये पोचायचंय, जी जोडी वेळेवर येणार नाही ती जोडी बाद करण्यात येईल असं बोलले होते की नाही नियमामध्ये तुम्ही, मग आता का बरं तुम्ही असं बोलता, असंही नीच ऐश्वर्या जज साहेबांना बोलते. सर्वजण आता एकमेकाशी कुजबूज करू लागतात. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही या समोर जे अँकर बसलेले असतात त्यांच्याकडे जातात आणि बोलतात की आम्हाला आतापर्यंत कुठल्या कुठल्या फेरीमध्ये किती गुण मिळाले तेवढं सांगा ना. परंतु आता यांना गुणच सांगता येत नसतात. त्यावरून आता जानकी व ऋषिकेश सर्व काही डाव ओळखतात आणि लगेच तिथून पळ काढू लागतात. आता ही जानकी ऋषिकेशला बोलते की चला चला इथून निघा, हे सर्व डुप्लिकेट लोक आहेत, असं पण जानकी ऋषिकेशला बोलते आणि दोघे आता तिथून पळत असते. त्यानंतर इकडे अँकर बोलतात की चला आपल्याला स्पर्धा सुरू करायची आहे, परंतु आता जर ते आले तर ह्या स्पर्धेतून त्या आपल्या जोडीला बाद करण्यात येईल, असं पण इकडे आता हे अँकर सर्वांसमोर बोलतात. आता सर सचिन भाऊ आणि शेतकरी यांना खूप मोठा धक्का बसतो आणि त्याचवेळेस सारंग व ऐश्वर्या खूपच खुश होतात. दुसरीकडे आपला ऋषिकेश आणि जानकी खूप पळत स्पीडने इकडे येतात, धावत पळत आता हे ऋषिकेश आणि जानकी दोघेही या आपल्या स्पर्धेमध्ये येतात आणि सर्वांना सांगतात की थांबा आम्ही आलो आहे. तर आता इकडे अँकरजी बोलतात की तुम्ही वेळेवर आले नाही त्यामुळे तुम्हाला बाद केलं आहे. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता जे सर्व शेतकरी असतात ते सर्व शेतकरी आता ह्या समोरच्या अँकरला बोलतात की नाही नाही, आम्ही आमच्या ऋषिकेश आणि वहिनीला जर ह्या फेरीमधून बाद केलं तर आम्ही खूप मोठा मोर्चा काढू, असं पण इकडे आता हे सर्व शेतकरी ह्या आपल्या अँकरजींना सांगत असतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.